आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडीतील विद्यार्थिनीची अनोखी देशभक्ती, साक्षी श्रीशैल्य गंगनाळे हिच्याकडून चहाचे वाटप. नृसिंहवाडी येथील होतकरू विद्यार्थिनी साक्षी श्रीशैल्य गंगनाळे हिने आपल्या सामाजिक कृत्यातून अनोख्या देशभक्तीचा आदर्श ठेवला आहे. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त साक्षीने भाविकांना चहाचे मोफत वाटप केले. आज दिवसभरात तिने एकूण 12 लिटर चहा नागरिकांना दिला. यावेळी बोलताना साक्षी म्हणाली, आपण हा सामाजिक वारसा आपले वडील श्रीशैल्य गंगनाळे यांच्याकडून घेतला आहे. छोट्या छोट्या कृतीतून आपण देशाप्रती व आपल्या समाजाप्रती नागरिकांबद्दल आदर व्यक्त करायला पाहिजे. एक विद्यार्थी म्हणून मला आज प्रजासत्ताक दिनानिमित्त हे करावेसे वाटले. चहाच्या या वाटपाला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. साक्षीच्या या अनोख्या देशभक्तीबद्दल तिचे विविध स्तरातून कौतुक होत आहे.
भारत माता की वंदे वंदे भारत माता की.
माझं नाव साक्षी श्रीशैल्य गंगनाळे. आज 26 जानेवारी निमित्त आम्ही चहा वाटप करतोय. 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभक्ती ही जागृत व्हावी म्हणून मी आणि माझे वडील श्रीशैल्य गंगनाळे आम्ही चहा वाटप करतो. दिवसभरातून 12 लिटर आम्ही चहा वाटप केलेला आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.